हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkar arts. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात घरापासून करत आहे, कारण घरी आलेलो आम्ही परत. तर कालच तिला सुट्टी झाली, रात्री सुट्टी झाली तिला. आज आलो आहे आम्ही घरी, जवळच आहे <laughs> घर आणि अंगण इथेच आहे बघा, इथेच दवाखाना आहे क्वार्टरजवळ. आणि ते जे दिसत आहे ना छोटीशी खिडकी आणि छोटा कूलर दिसत आहे ना, त्या रूममध्ये होतो आम्ही. तर दोन तीन दिवस खूप टेन्शनमध्ये आणि खूप विचारात गेले, पण आता व्यवस्थित आहे शानू, तिला आराम पडलेला आहे. ताप तीन दिवस तिचा कंटिन्यू होता, आता उतरलेला आहे, व्यवस्थित आहे. तर आई आलेले आहे, आई आहे. माझ्या आईबाबाला पण थांबवलं होतं मी, माझे आईबाबा आले होते त्यांना पण थांबवलं होतं. आता काल ते आई गेली, आई बाबा दोघं पण गेले गावाला, आता आई आहे. तर आईना म्हटलं थांबून जा तुम्ही आजच्या दिवस. तर आता आंघोळ वगैरे सर्व झालेलं आहे, कामं केले आणि आज एक्स्ट्राचे कामं केलेले आहे दोन तीन. आणि आता करते मी स्वयंपाक. काहून हो? आज आता स्वयंपाकात हे करणार होती चणे, आलू चण्याची भाजी. पण आमचे चणे आम्ही राहिलो गव्हाच्या मागे, गहू भरायचे होते तर. आणि चणे बघा एवढे शिजले, जास्त सॉफ्ट झाले. तर बघते याचं आलू टाकण्यापेक्षा असेच करून घेते चणे, छान मस्त घट्ट ग्रेव्हीमध्ये. आणि पराठे करते मी सर्वात आधी नाश्त्याला, कारण बराच वेळ झालेला आहे. सर्वात आधी मी पराठे करते. बीट आणि रात्रीचं वरण उरलेलं आहे, काल रात्री दाल तडका केला होता तरी वरण उरलेलं आहे. तर ह्याचे करते मी पराठे, त्यात टाकते थोडंसं बीट. आई बीट कुठे ठेवून बीट टाकते थोडीशी बीट किसून मस्त. इथे आली मी गोडनिंबाचा पाला घ्यायसाठी आणि इथे बघा किती छान मस्त असा मोगऱ्याला बहार आलेला आहे, मस्त कळ्या आलेल्या आहे आता मोगऱ्याला. इकडे फुलं मी घरी नव्हती तेव्हा फुलं पण लागून गेली छान मस्त. आणि ते आहे गोडनिंबाचं झाड, किती मस्त झालं आता, मस्त मोठं झालेलं आहे. आणि मला वाटतं हे उन्हाळ्यात जास्त बहरते बहुतेक. छान मस्त बहार आलेला आहे. आता मी हे असंच घेऊन जाते. अगदी एवढं छोटंसं झाड होतं, बिलकुल इथे छोटंसं झाड होतं आणि तीन वर्षात बघा एवढं वाढलं छान मस्त. मरत म्हणजे मरता मरता वाचलं आणि एवढं मोठं झालं. चला तर गोडनिंबाचा पाला घेतलेला आहे, तर करूया स्वयंपाक. आईंना घ्यावे लागते बीपीची गोळी, त्याच्यामुळे पटापट नाश्ता करून देते त्यांना आणि गोळी घेऊन घेते मग त्या. मस्त ऊन तपलेलं आहे आज.
तर इथे मी नाश्ता पराठे नाश्त्यासाठी पराठे आणि स्वयंपाक दोन्ही पण एकत्रच करत आहे. पराठे पण करून घेतले आणि स्वयंपाकसुद्धा इथे करून टाकला, कारण भरपूर वेळ झाला होता. तर इथे मी शानूसाठी बीटचे पराठे वेगळे करत आहे. त्याचा गोळा आधीच मी भिजून घेतलेला आहे आणि इथे आमच्यासाठी दाल तडका जो होता रात्रीचा त्याचे पराठे करून घेतले. त्याच्यात पण थोडंसं बीट टाकलेलं होतं आणि हे कांदा आणि टोमॅटो भाजून घेतलेला आहे ग्रेव्हीसाठी, चणे करत आहे ना त्याच्यासाठी. तर थोडेसे चटपटीत छान मस्त असे चणे करावं म्हटलं. तर ते क मसाला तर तयार करून घेतला, काही खोबरं वगैरे काही टाकलेलं नाही, फक्त कांदा आणि टमाटर आहे ते फक्त भाजून घेतलं आणि ते मिक्सरमधून काढून घेणार थंड झाल्यावर. ते बाजूला ठेवलं आणि थंड होण्यासाठी आणि ते मी पराठे शेकून घेत आहे. तर आम्हाला आज भरपूर वेळ झाला होता, बराच वेळ झाला, कारण गहू वगैरे ठेवायचे होते. खूप दिवस झाले गहू ठेवते ठेवते करत आहे, पण ते एकटीकडून नाही होत ना. तर माझी आई आली होती ना त्या दिवशी, तर तिने आणि आईनी दोघींनी मिळून छान गहू साफ करून घेतले. तर अर्धे आहे साफ व्हायचे, पण आईने पूर्ण गाळून घेतले गहू आणि मस्त आता ते व्यवस्थित ठेवलेले आहे. म्हणजे आता फक्त थोडंसं एक नजर टाकली त्याच्यावर की बस दळायला नेऊ शकते असे साफ करून ठेवलेले आहे गहू. अर्धे अर्धे आहे, तर ते होत राहते थोडे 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 थोडे. आणि त्याच्यानंतर मग ते वगैरे सर्व करता करता वेळच होऊन जाते, कारण वर्षी वा वर्षभराचं जे धान्य भरून ठेवायचं म्हटलं तर ते काळजीपूर्वक ठेवावं लागतं. तर ते औषध वगैरे हे ते लावून तर मग मी म्हटलं जाऊ दे, ते एक काम मोकळं होऊन जाते, म्हणजे मग माझ्या मा एकटी मागे काही टेन्शन राहत नाही म्हटलं. मग ते वगैरे झालं आणि ते मग स्वयंपाकाला लागले. तर सर्वात आधी मी आईंना प नाश्त्यासाठी देणार, तिला तर दिलंच, कारण तिचं औषध द्यायचं होतं शानूचं, त्याच्यामुळे तिला पराठे दिला. आणि आईची पूजा वगैरे झाल्यानंतर आईंना पण ते पराठे नाश्त्याला देऊन दिले. आणि बरं झालं मी आईला नाश्ता करायला तरी देऊन दिलं, कारण लगेच यांचा फोन आला की मी जात आहे. तर आईला बोलले चलते का म्हणून, कारण आईचं सुरू होतं की मला जायचं आहे जायचं आहे म्हणून, कारण समर्थ पण राहायला पण नाही पण तिथे पण एक जण लागते समर्थसाठी बघायला, तर
डान्स करून राहिली पण नाचून राहिली.
अगं बाई, शानूचे केस केवढूशे.
म्हणून त्या मग गेल्या.
नॅनूची केस कापले.
हम्म.
भूत बनत जाऊ मी.
<laughs> हम्म, हम्म, हम्म. चुनरी तेरी चमकीनी.
जायचं काही काम नाही पण ते हे करायला जा लागल.
हा, का करत होतो का आम्ही?
वट नाही, वटसावित्री होती.
डान्स.
आ अरे जा तुम्ही जा, मी तुम्हाला काहीच नाही म्हणत.
वटसावित्रीला जावंच लागेल. आणि भाऊ नाही तो काही कोणाचा प्रश्न आहे ना. हा, नाही आला आता थांबा वाटून राहिलं.
नॅनून कसं लुगडं घातलं, नॅनून कसं लुगडं घातलं.
अरे बापरे. <laughs>
नाही राहणार वर्षाची पूजा करायची.
पूजा करायला जाईन ना त्या, मग बाबूल पासाठी कोणी नाही कोणी लागन ना.
नाही बाबूला कोणाला तर द्या लागन, त्या पूजा करते.
मग तो तिथं आता दोघी दोघीचं काम आहे तिथं, तुम्ही चालला जा. आहे ना आता झाली ना तिची तब्येत चांगली. तर मी का म्हणू, मला असं वाटते का तुम्ही इथे राहायलाच पाहिजे, राहायलाच पाहिजे.
वापस मग नंतर नंतर वापस येईन ना.
नाही. नाही.
काय जाऊ का मग? का ग?
काय म्हणते आजी? काय म्हणते आजी?
जाऊ का?
काय म्हणते? मोबाईल नको पाहू.
जाऊन वापस येऊ का बेटा?
काय
आजी काय म्हणते तुला?
पप्पा
हो काय शिकवत होती तुला ज्ञानू?
ते काय म्हणते, मी नाही काय एवढे सारे खाल्ले होते, तर काय म्हणते, ओ तू एवढे सारे खाल्ले म्हणून याच्यानं फोटो काढला.
पण पप्पाला थांब ना म्हणा.
हो का? अगं
जाऊन वापस पाठवू का तुझ्या गाडीवर?
नाही नाही बाबा, एवढ्या आता हवेत कुठं तिथं त्या याच्यात ए सी नाही आणि फेसी नाही आहे मग.
जाऊन येतो पुन्हा वापस बेटा.
नाही.
हा.
नाही.
वापस येत आहे आजी. आजीला आजीला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, दवाखाना करते आजी आणि वापस येते.
नाही.
अरे
माझ्या मला गमत पडत.
गंमत नाही करत.
नाही.
अगं वापस येते, बाबूला घेऊन वापस येते आजी. आई जाता जाता गॅस बंद करून द्या.
हा? का ग?
जायच्या आधी गॅस बंद करून द्या. बंद नाही, कमी करा, कमी.
बर, मग पुन्हा येतो का? तुझी गाडी घेऊन यायला लावतो.
नाही.
पप्पा चालले जाईन.
पप्पा चालले जाईन बेटा, पप्पा चालले जाईन मग.
पप्पा चालले जाईन ना.
नाही.
नाही तसं नाही करू शानू.
नाही.
पप्पा चालले जाईन ना मा. बघ, मला उद्या नाही का मेहंदी लावायची आहे. मला का म्हणून बापा अशी मेहंदी म्हणून बापू छान तयारी नाही करायची आहे का उद्या वर्षा होते.
आजीला एक तर पप्पा सांगून गेले हाताला मेहंदी वगैरे लावून देशील म्हणून.
मग चल चाल, उठ उठ पटकन उठ.
काढ मग, काढ काढ काढ. तसं नाही करू, तसं तसं नाही करा.
तू चालते का दवाखान्यापर्यंत?
घ्या घ्या. अरे काय घ्या आणि ते ऐकत नाही ना मग.
दवाखान्यापर्यंत चाल चाल.
हं, चला चला.
नाही.
दवाखान्यापर्यंत नेऊन देऊ आजीला.
हो मा, मग मी उद्या पुन्हा वापस येतो आप्पासोबत.
नाही.
आपण मी येऊ ना तुझ्यासाठी काहीतरी आणू ना. काय पाहिजे तुला? काय पाहिजे सांग. काय पाहिजे? काय पाहिजे? बदाम खाशील का तू?
नाही.
काय पाहिजे तू मग? काय पाहिजे सांग ना.
तुला.
आ?
तुरा.
अगं तुला हिमोग्लोबिन कमी आणते ना तुला, काहीतरी काहीतरी आणायचं.
पुन्हा येते आजी, पूजा करून आजी येते पुन्हा. मस्त तयार झालेले आहे चटपटीत चणे आणि छान पराठे. तर आई गेलेले आहे आता आणि शान्वी आत्ता कुठे शांत झाली. सर्व का बेल्ट वगैरे काडकूड करून फेकून दिलं होतं आणि मला स्वतःला कोंडून घेतलं घरात आणि मला बाहेर ठेवलं होतं. हम्म? येते ना आजी, येते पुन्हा. तर नाही सांगत.
सांगते.
आता छान मस्त मी आता हे जेवण करून घेते. यांचं पण जेवण झालेलं आहे. आईला मी डब्यात दिले चणे, बाकी पराठे वगैरे काही दिले नाही, चणे दिलेले आहे. तर घरी जाऊन जेवण करून घ्या म्हटलं.
खाऊन सांगते मी तुम्हाला कसे झालेले आहे. तर मी सुद्धा पहिल्यांदा खाते आहे असे चणे. व्यवस्थित आहे, छान आहे, चांगले झालेले आहे. मीठ थोडं कमी झालं. अच्छा, कांदा पाहिजे होता माझ्यासाठी. कांदा आणते.
हम्म?
नाही.
आज तर काही ऐकणार नाही माझं. चला तर मग मी जेवण करून
झालेला आहे गॅस ओटा क्लीन करून आणि ते पण सर्वच ठेवलेलं आहे व्यवस्थित झाकझूक करून. आणि या शेवळ्या ज्या आहे या मला मी पिंपातून काढल्या, कारण पिंपात गहू ठेवलेले आहे, मावले नव्हते कोटीमध्ये म्हणून. आज सर्व सकाळी आम्ही त्याच्याच मागे होतो गव्हाच्या, म्हणजे ठेव ठेव करणार व्यवस्थित ठेवावं लागते ना, कारण वर्षभर पुरवावं लागते म्हणून. तर पिंपात ठेवलेल्या आहे, याच्या खालीच पिंप ठेवून येतो, त्याच्यात होते शेवळ्या, शेवळ्या काढून ठेवल्या. आता या मी दुसऱ्या पिंपात ठेवते, याच्यामध्ये एक पिंपा आहे छोटासा, त्या पिंपात ठेवते. त्याच्यातलं सर्व काय ते काडकूड करून घेते आणि पिंपात ठेवून देते.
हां,
मामा करते.
आमचे मामा आले शानूच्या भेटीसाठी. मामा आम्हाला पहिले शिवा देते तिची तब्येत विचारायच्या आधी, का मला का बरं नाही सांगितलं.
अरे काय होत रे बाबा? अरे नाही देत ना बाबा त्रास. पण काय झालं होतं क्लासवाली तर मोबाईल कमी पाच जाणं. हा
ए, तुला पाहायसाठी आले ना ते, ते तुम्ही आले नाही म्हणून, तुम्ही आले नाही म्हणून राग रुसली आहे.
हा हो, मी नाही आलो, पण सांगणारे सांगायला तर पाहिजे घरच्या आहे ना.
आणि हे शॉर्ट व्हिडिओ करतानाची शूट आहे, तर ते बघा म्हणजे किती मजा
कसं रागात कसं येऊ,
धुता राहणार
रागात कसं येऊ?
येते, खूप मजा येते. दोन तीन टेक घ्यावा लागते, खूप मजा येते.
केस केस सोडणं तुझे.
नाही
हम्म. काय तो भांडी आपटशील.
तर इथे आली आहे मी वर कपडे काढायसाठी. तर मी बराच वेळ थांबली, आभाळ वगैरे आलं होतं, वातावरण चांगलं थंड थंड होतं तर. आणि हे बघा पाऊस पडताना दिसत आहे, हे रेषा रेषा दिसत आहे ना, तर तो पाऊस आहे. आणि चंद्र पण इतका सुंदर, म्हणजे पावसाच्या अगदी जवळ चंद्र दिसत होता, खूप सुंदर असं वातावरण होतं. आणि हवा सुटली ना आमच्याकडे, तर या झाडामुळे तार आहे, या तारामध्ये ना इतकं स्पार्किंग होते, खूप जास्त स्पार्किंग होते आणि त्याच्यामुळे ना आमच्या घरची लाईट जाते त्या स्पार्किंग झाल्यामुळे. बघू शकता कसा आवाज आला आहे ना, खूप लाईट जाते त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होते आम्हाला. स्पार्किंग झाल्यामुळे ना लाईन गेली आहे घराची, त्याच्यामुळे आता आम्ही सध्या वरच राहणार, राहणार नाही, थांबणार थोडा वेळ हे येईपर्यंत, लाईनीचा बंदोबस्त करेपर्यंत. आणि शान
लाईन आली ना का बघ ना.
नाही ना ग, तर लाईट नाही आहे. आणि शान्वीने मस्त फुलं तोडलेले आहे झाडाचे, या गुलमोहराच्या झाडाचे फुलं तोडले.
आणि मेरी बॅग.
आभाळ आहे, मस्त आभाळ आहे, हवा सुटलेली आहे छान. आणि माझ्या डोमू आता बरं वाटत आहे, बरं वाटत आहे.
माझी चप्पल.
आता मस्त बाहेर वगैरे आली, थोडंसं असं हसतं खेळतं लेकरू दिसलं बरं वाटते थोडंसं मनाला. हो ना शानू?
हा
हो, ती पण हो म्हणते. चलायचं मग खाली, आपण बाहेर बसून बस टाकून.
नाही ना, इथंच टाक.
इथे कुठे वर आणायला परवडते का?
हो
हो.
इथं अटकवायला पाहिजे होत.
कुठे?
इथं इथं काही नाही, काही इथं.
कशाला? आणि हे तुझं सिंहासन आहे का?
हा
हे सिंहासन आहे का तुझं प्रिन्सेसचं?
हो हाव
हाव हाव हाव.
घे माझी बाटकीत पेनवून दे.
मला नाही पाहिजे.
असं का?
हे अटकवाच आहे का?
हो हा.
अटकवाच आहे. पप्पा आले, काय झालं ग? ते बघा किती फोटो काढणं चालू आहे, चालू आहे आमचं. हा ना शानू? शानू पोच दे, फोटो काढत आहे. पोच दे शानू, तिकडे लाईटकडे बघून पोच दे ना, पोच दे ना ग, लाईट काढ, फोटो काढत आहे ना.
अरे फोटो काय?
पूर्ण लाईट डीम आहे. इकडे पण चालू बंद चालू बंद होत आहे. आम्ही बसलेलो आहो बाहेर छान मस्त बास टाकून, है ना शानू?
पोच द्या, पोच द्या, फोटो काढणं सुरू आहे ना. <laughs> आत्मा आली का? <laughs> पा ओ पा बरोबर व्यवस्थित. तर आत्ता लाईट आली, आता मी करते स्वयंपाक पटकन. स्वयंपाकात काय नाही, सकाळची भाजीच भाजी आहे, तर पोळ्याच टाकून घेते कारण वेळ झालेला आहे खूप. तर पोळ्याच टाकून घेते आणि हिच्यासाठी ते तिची डिमांड आहे की साखरीचा पराठा पाहिजे म्हणून. तर आता साखरेचा पराठा देते तिच्यासाठी करून आणि आमच्यासाठी पोळ्या टाकून घेते. नंतर भेटते तुम्हाला. बापरे बा, मस्त पाणी येऊन राहिला. हा हा, इकडे मस्त गरम गरम पराठा शेकणं चालू आहे आणि तिकडे मस्त थंडा थंडा पाणी. बघा, आहा, मस्त रात्रभर जर असा पाणी राहिला ना, खूपच मस्त थंड वातावरण होऊन जाईल. तर मस्त दरवाजा उघडून बसली इथे जेवणाचं ताट घेऊन आणि मस्त असं पावसाच्या वातावरणात जेवण एन्जॉय केलं आणि मग मस्त असं आम्ही आराम केला.
हो शानू खुल्ला
तर असा झाला माझा आजचा व्हिडिओ आणि असा गेला माझा आजचा दिवस.
आपली गाडी का नाही घेऊन गेली? मस्त घेऊन झाली असती ना.
कसं वाटलं कसं नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्या नवीन छानशा.